Bigg Boss Marathi season फायच्या या चक्रव्यूहात जरी ग्रुप पडले असले तरी प्रत्येक सदस्य एक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी आहे आणि ट्रॉफी तोच घेऊन जाणार ज्याचा गेम आहे ना तो आपल्या प्रेक्षकांना आवडणार. आणि याबाबतच आम्ही आपल्या Marathi Colour चॅनलवर एक सर्वे केला होता की कोणचा गेम सगळ्यात बेस्ट आहे आणि आम्ही ना त्यासाठी चारच नावं निवडली की जी ह्या आठवड्यात टॉपला वाटतात, ते म्हणजे सूरज, अंकिता, निक्की आणि अरबाज. चला तर मग जाणून घेऊया की प्रेक्षकांनी सगळ्यात जास्त वोट म्हणजेच कोणता गेम प्रेक्षकांना सगळ्यात जास्त आवडलाय. तर नंबर वन वर आहे ते म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणचा गेम ना तर महाराष्ट्रभर फेमसच झालाय. त्याची स्टाईल, तो पॅडी दादासोबत जी मस्ती करतो ते, आणि आता तर टास्क मध्ये पण त्यांनी खेळायला चालू केलाय. म्हणजे जो बीबी फार्मचा टास्क झाला प्लस जो रद्दीचा टास्क झाला म्हणजे नॉमिनेशनचा, त्यात पण तो खूप चांगल्या पद्धतीने खेळताना दिसला. तो इंडिव्हिज्युअल मत पण मांडायला स्टार्ट झालाय. तो काही काही टास्क मध्ये म्हणजे जेव्हा त्याला टास्क समजलं नाही किंवा काहीतरी कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर तो इतरांची मदत घेतो, पण जेव्हा स्वतःचं मत मांडायची बारी येते तेव्हा तो मांडतो आणि तो आता नडतोय हे प्रेक्षकांना बघायला खूपच आवडतंय आणि असा गेम प्रेक्षकांना खूप आवडतोय, म्हणून प्रेक्षकांनी त्याला सगळ्यात जास्त टॉपवर ठेवलाय. सेकंड नंबरवर आहे ते म्हणजे अंकिता. अंकिताचा गेम पण खूप छान आहे. ती खूप शांतपणे सगळ्यांना आन्सर देते, सगळ्यांना सांभाळून घेते. जेव्हा ती कॅप्टन होती तेव्हा पण तिचा मॅनेजमेंट खूप चांगला होता आणि ती खेळते पण खूप छान. म्हणजे टास्क मध्ये पण जेव्हा नडायचं असेल, भिडायचं असेल, आता निक्की विरुद्ध पण काय बोलायचं असेल तर ती बोलते, ती मागे नाही राहत किंवा काही ग्रुपसाठी करायचं असेल तरी ती करते. त्यासाठीच प्रेक्षकांना तिचा गेम आवडत असेल आणि तिच्या या क्वालिटीजमुळे प्रेक्षकांना तिला पुढे जाताना बघायचं असेल. तर थर्ड नंबरवर आहे निक्की. निक्कीच्या गेम बद्दल तर आता कायच बोलायचा. ती खरं भांडते, राडा करते, मुद्दामून काहीतरी तिचं चालू असतं, मनमानी करत असते, तरी ते बघायला ना प्रेक्षकांना खूप आवडतं आणि ते एंटरटेनिंग पण वाटतं. आणि फोर्थ नंबरवर आहे अरबाज. अरबाजचा इंडिव्हिज्युअल असा काहीच गेम नाही, तो खरंच निक्कीवर आता डिपेंड आहे आणि मला पर्सनली त्याचा गेम अजिबात आवडत नाही. काहीतरी निक्कीने बोलला म्हणून रडायचा आणि तिच्या विरुद्ध काहीतरी कट रचायचा आणि ते मागे जाऊन तिच्या बोलायचं, एवढंच त्याला जमतं आणि शक्तीचा प्रयोग करणं, म्हणून तो फोर्थ नंबरवर आहे. तर तुम्हाला या चौघांपैकी आणि बाकीच्या इतर सदस्यांपैकी कोणाचा गेम आवडतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.